ठरलं तर मग या मालिकेच्या तीन सप्टेंबरच्या भागामध्ये सायली आता घरी येणार असते. बरं इतकंच नाही तर ॲक्सिडेंटनंतर आलेली सायली ही मात्र एकदम दमदार असते. यावेळेला मुळूमुळू न करता प्रियाची कारस्थानं सगळ्यांच्या समोर आणत, प्रिया तिच्याच औषधाची चव चाखवत आता पायऱ्यांपर्यंत आणत सगळ्यांच्या समोर कसं दृश्य घडलं हे आता सायली दाखवणार आहे आणि प्रियाच्या तोंडून स्वतःच्याच तोंडून गुन्हा कबूल करून घेणार आहे. तीन सप्टेंबरच्या भागामध्ये अर्जुन सांगत असतो, म्हणजे कुसुमताई प्रतिमा त्या तुमच्याकडे राहायच्या? यावर ते कुसुम म्हणते, हो या माझ्याकडे राहायच्या, पण त्यावेळेला मला माहीत नव्हतं की या प्रतिमा आत्या आहेत. सायली मला काही दिवसांपूर्वी बोलली होती की प्रतिमा आत्या परत आलेत, पण ह्या कविताताईच प्रतिमा आत्या असतील असं मला वाटलं नव्हतं. यावरती अर्जुन म्हणतो, हो म्हणजे कुसुमताई तुमची कविताताई आणि आमची प्रतिमा आत्या ह्या दोघी एकच व्यक्ती आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र कुसुम म्हणते, पण तुम्ही मला तुमचं नाव कविता का सांगितलं? यावरती आता मात्र प्रतिमा थोडीशी गडबडते. आपण हे नाव का सांगितलं, आपल्याला काही आठवत नाही, हे सगळं प्रतिमाला काही सांगणं जमत नाही. मग त्यावेळेला प्रताप म्हणतो, कुसुमताई म्हणजे प्रतिमाला ना ॲक्च्युली तिची ओळख काही आठवतच नाही आहे, ती कोण होती किंवा काय होती. कदाचित जो अपघात झाला ना त्या अपघातानंतर तिची ही अशी अवस्था झाली असेल, म्हणूनच इतके वर्ष ती आमच्यापासून दूर राहत होती. असं म्हणत प्रताप आता कुसुमला घडलेला प्रकार सांगतो आणि त्यानंतर प्रतिमा कुसुमला काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती कुसुमला म्हणते, तुम्हाला माहिती आहे तुमची आणि माझी भेट कधी झाली? यावरती कुसुम म्हणते, हो मला आठवतंय ना, तुमची माझी भेट झाली ही ना सायलीचा अपघात झाला होता त्याच वेळेला. यावर प्रतिमा म्हणते, आणि मग तुम्ही मला घेऊन याच हॉस्पिटलमध्ये आला होतात? कुसुम म्हणते, हो हो मला आठवतंय ना, आपण दोघीजणी सायलीला भेटायला, म्हणजे मी सायलीला भेटायला या हॉस्पिटलमध्ये आले होते, म्हणून येता येता मी तुम्हाला इकडे घेऊन आले तुमच्यावरती उपचार करायला. मग प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेला सायलीला रक्त चढवायचं होतं आणि ते मी चढवलं. पण प्रतिमा काय सांगते हे कुसुमला कळत नाही, ना कल्पनाला कळत, ना प्रताप आणि अर्जुनला कळत. त्यामुळे कल्पना म्हणते, प्रतिमा वंश तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करताय, खरंच काही कळत नाही हो, आणि तुमची भाषा कळणारी सायलीसुद्धा आत्ता त्या अवस्थेत नाही आहे की तुम्ही काय म्हणताय हे तिला समजेल. मलाच काही कळत नाही, तुम्ही काय सांगायचा प्रयत्न करताय. मग अर्जुन जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, प्रतिमात्या बोल ना, तुला काय सांगायचंय, तू काही सांगण्याचा प्रयत्न करतेस पण काय आहे ते? मग प्रतिमा सायलीकडे येते आणि सायलीला आपल्या मनातली गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते. ती सायलीला चढवत असलेल्या सलाईनकडे बोट दाखवते आणि त्याच्यातून रक्त रक्त असं तिला सूचित करायचं असतं की त्यावेळेला मी इकडे आले होते तेव्हा सायलीला हा रक्तगट हवा होता, तो रक्तगट नव्हता, म्हणून मी ते रक्त दिलं. हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना सायलीला साधारणपणे रक्त हा शब्द कळतो आणि ती म्हणते, रक्त?
प्रतिमा म्हणते हो हो हो. आणि प्रतिमा पुढे काही बोलणार आणि तिला सांगणार की मी तुला रक्त दिलं, तेवढ्यात तिथे अश्विन येतो आणि तुम्ही अजून सगळे इथेच आहात, इतका वेळ सायली वहिनीच्या सोबत राहण्याची तुम्हाला अजिबात परवानगी नाही आहे बरं का. म्हणजे इतका वेळ तुम्ही सायली वहिनीसोबत बिलकुल घालवू शकत नाही, तुम्ही सगळ्यांनी बाहेर व्हा बरं, म्हणजे आता फार वेळ तिला त्रास नका देऊ. यावरती अर्जुन म्हणतो अश्विन मी थोडा वेळ थांबू का रे, त्यानंतर मी बाहेर जाईन. यावरती अश्विन म्हणतो मला वाटलंच होतं की तू हे विचारणार म्हणून, ठीक आहे थोडा वेळ थांब, पण जास्त सायली वहिनीला स्ट्रेस येईल असं काही तिच्याशी बोलू नकोस, असं काही तिला बोलू नकोस ज्याच्यामुळे तिला त्रास होईल. असं म्हणत अश्विन आता सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. मग प्रतिमाचं ते बोलणं अर्धवटच राहतं, पण सायलीच्या मनामध्ये प्रतिमा आपल्याला काहीतरी सांगत होती, रक्त रक्त हे मात्र तिला काही कळत नाही. आता प्रतिमा त्यांना काय सांगायचं होतं, त्यावेळेला प्रतिमा त्या हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या आणि मग रक्त काय, त्या काहीतरी सांगतायत पण हिला काही समजतच नसतं. त्यानंतर मग मात्र अश्विनने अर्जुनला थांबायची परवानगी दिल्यावरती अश्विन अर्जुनच्या पर आता अश्विन बाहेर निघून जातो. मग अर्जुन सायलीच्या बाजूला येऊन बसतो आणि आता सायलीच्या डोक्यावरती हात फिरवायला लागतो. तोपर्यंत इकडे आता चैतन्य घरी आलेला असतो आणि त्याने सगळ्या घरच्यांना सायली शुद्धीवरती आलेली आहे आणि लवकरच प्रतिमा त्यांना घेऊन आता सगळेजण घरी येतील. या दोन्ही गुड न्यूज दिल्यावरती रविराज म्हणतात बरं झालं चैतन्य, तू स्वतः ही बातमी घेऊन आता घरी आला असते, ही बातमी घेऊन तू स्वतः आलास ही उत्तम गोष्ट झाली. यावर चैतन्य म्हणतो हो, मी पूर्णाजीच्या रूममध्ये गेलो होतो आणि तिला पण मी ही बातमी सांगितली. मी पूर्णाजीला सांगितलं तेवढा तिला इतका आनंद झाला म्हणून सांगू, पूर्णाजी आनंदाने वेडीपिशी झाली आणि पूर्णाजी म्हणायला लागली सायलीची पुण्याईच इतकी आहे ना की तिला कधी काही होऊच शकत नाही आहे आणि ती खूपच खुश होती. यावरती रविराज म्हणतात बरं झालं हे पूर्णाजीला सांगितलंस. यावरती अस्मिता म्हणते मी पूर्णाजीला रूममधून बाहेर घेऊन येऊ का, म्हणजे तिला फ्रेश वाटेल. यावरती चैतन्य म्हणतो नको, पूर्णाजीला रूममध्येच राहू दे, कारण ना खूप तिला स्ट्रेस आला होता, त्यामुळे जरा मी तिला म्हटलं की तू आराम कर, म्हणून पूर्णाजी तिच्या रूममध्ये आराम करते आहे. असं म्हणत आता इकडे चैतन्य आणि रविराज बोलत असतात आणि त्यावेळेला चैतन्य म्हणतो आता लवकरच प्रतिमा आत्या आणि सायली दोघीही घरी येतील. रविराज म्हणतात बरं झालं, प्रतिमा आणि सायली दोघी घरी आल्यावरती घर कसं भरल्यासारखं होईल. प्रिया हे सगळं ऐकत असते आणि झालं इथे ह्यांची सुरुवात झाली. या सायलीला मारायचा प्रयत्न केला, ती नाही मेली, प्रतिमा जिवंत, सत्यानाश आहे सगळा. असं म्हणत ती नागराज आणि महिपतीला फोन लावण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायलीच्या जवळ बसलेला असतो आणि मी तुमच्याशी बोलणार नाही असं वागतं का कोणी, म्हणजे हे काय, किती वेळ तुम्ही बेशुद्ध होतात, तुम्ही जर का शुद्धीवरती आला नसतात तर.
असं म्हणत तो खूप चिडलेला असतो. पण तर म्हटल्यावर ती सायली आता याकडे बघत बसते आणि अर्जुनला कळतं, नाही नाही, आपल्या फिलिंग आपल्याला लपवायला पाहिजेत. आपण हे जर का असं काही बोललो तर सायलीला कळेल की आपण त्यांच्या प्रेमात आहोत, त्यामुळे आपलं प्रेम त्यांना दाखवू द्यायचं नाही आहे. हे फार दिवस करणं शक्य नाही आहे, पण जितके दिवस करता येईल तितके दिवस हे सगळं करायलाच पाहिजे, असा विचार करत अर्जुन म्हणतो, तर डॅड मला ओरडले असते ना, डॅडनी मला सांगितलं होतं की तुमची काळजी घ्यायची आहे, पण हे सगळं घडल्यावरती डॅडला कळलं असतं की मी तुमची काळजी न घेतल्यामुळे इतकं सगळं झालं, तर ते माझ्यावरती चिडले असते. तुम्हाला माहिती आहे का, रात्रभर डोळ्याला डोळा नाही, नुसती चिंता. सायली म्हणते कुणाच्या? यावरती अर्जुन म्हणतो नाही म्हणजे मम्मी, आई आणि डॅडाच्या. म्हणजे बघा ना, मम्मा आणि डॅडा दोघंजणं बाहेर होते आणि त्यांना खूप चिंता वाटत होती, हातपाय नुसते थंडगार पडले होते. सायली म्हणते कोणाचे? यावरती अर्जुन म्हणतो पूर्णाजीचे. पूर्णाजी खूप घाबरली होती बरं का. आता मात्र सायलीला जे उत्तर अपेक्षित असतं ते काही अर्जुन देत नसतो, इकडच्या तिकडच्या उलट्या सुलट्या गप्पा करत असतो. पण सायलीला उत्तर हवं असतं की मला काळजी वाटत होती, मला तुमचं हे वाटत होतं किंवा मला तुमच्याबद्दल फिलिंग आहेत, पण अर्जुन हे सोडून सगळं बोलत असतो. त्यानंतर अर्जुन एका पॉईंटला कमिट करतो की हो, मला खूप स्ट्रेस आला होता, स्ट्रेसमुळे मला काही सुचत नव्हतं, कधी एकदा तुम्ही शुद्धीवरती येताय असं झालं होतं मला, तुम्ही शुद्धीवरती येण्याची मी वाट पाहत होतो. सायली म्हणते आणि सर मी कधीच शुद्धीवरती आले नसते तर? आता मात्र अर्जुनच्या आत्ता सुद्धा बोलल्यावरती सुद्धा हातपाय गळतात आणि म्हणतो तर तर सांगू का, तुम्ही शुद्धीत नसता आलात तर? असं म्हणत अर्जुन आपल्या भावना व्यक्त करणार, तितक्यात तिथे अश्विन येतो. अश्विन म्हणतो काय चाललंय काय? असं म्हटल्यावर ती अश्विनला कळतं की हे दोघं जण काहीतरी पर्सनल गोष्टी बोलत होत्या आणि तो म्हणतो सॉरी सॉरी हं, म्हणजे मी चुकीच्या वेळेला आलो का, मी नंतर येऊ का? यावरती अर्जुन म्हणतो नाही रे, बोल ना. यावरती अश्विन म्हणतो काही नाही, फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला लागतील ना, म्हणजे त्यामुळे आपल्याला सायली वहिनीला डिस्चार्ज घेऊन घरी जाता येईल. आता सायलीला डिस्चार्ज मिळणार म्हटल्यावरती अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि तो म्हणतो डिस्चार्ज खरंच अश्विन? अश्विन म्हणतो हो, त्यासाठी फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला लागतील, काही पेपरवरती सह्या करायला लागतील, तू येतोस का? असं म्हणत अश्विन आणि अर्जुन दोघंजणं डिस्चार्ज पेपरची तयारी करण्यासाठी निघतात. तोपर्यंत तिकडे चैतन्य येतो आणि गरमागरम डबा घेऊन आलेलो आहे असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो अरे मी तर डिस्चार्ज पेपरची फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला निघालो होतो. यावरती चैतन्य म्हणतो ते नंतर, आधी तू गरमागरम जेवून घे बरं. असं म्हणत घरून आणलेला डबा आता तो अर्जुनकडे देतो. त्यावरती अश्विन म्हणतो हे बघ एक काम कर, मी फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो, सायली बहिणीला अर्जुन खाऊ घालेल आणि आपण दोघं बाहेर जाऊया. चैतन्याला तो इशारा करतो की ह्या दोघांना एकत्रितपणे वेळ घालवायला पाहिजे. मग डबा देऊन आता चैतन्य आणि अश्विन हे दोघं जण बाहेर जातात. इकडे अर्जुन आणि सायली हे दोघं जण आता इकडे थांबतात आणि अर्जुन थोडासा घाबरतो.
अर्जुन विचार करतो, काय करत होतो मी हे सगळं? म्हणजे माझ्या भावना जर यांच्यासमोर व्यक्त झाल्या तर? नाही नाही, मला न मधुभाऊ सुटेपर्यंत काहीही करून माझ्या भावना माझ्यापर्यंतच ठेवल्या पाहिजेत, नाहीतर काही खरं नाही, असं म्हणत अर्जुन आता स्वतःच्या भावनांवरती पुन्हा एकदा आवर घालतो आणि त्यानंतर सायलीला गरमागरम जेवू घालण्यासाठी तो आता अंडेला खाऊ ताटामध्ये काढतो. तोपर्यंत इकडे साक्षी चिडलेली असते. झालं तुमचं समाधान झालं, सेलिब्रेशन करा. म्हणजे तुम्हाला माणसांना मारून टाकणं हे मुंग्या चिरडण्यासारखं सोपं वाटतं का? काहीही प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन काय? माणूस मारा, काहीही झालं खून करा, काहीही झालं याला उडवा त्याला उडवा. ह्या गोष्टी बऱ्या नाही आहेत. आता शांतपणे तुम्ही सगळ्यांनी बसून मी काय सांगते ते ऐका. फॉर अ चेंज यावेळेला माझं म्हणणं ऐका. दरवेळेला तुम्ही त्याच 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 गोष्टी बोलत जाऊ नका, असं म्हणत आता मात्र चिडलेली साक्षी या दोघांना काही सांगत असते. जे महिपत चिडतो आणि तू का बस, तुला किती समजते ते मला माहिती आहे ना, दीड शहाणे, असं म्हणत तिला चिडवत असतानाच इकडे रागाचा पारा चढवायला प्रियाचा फोन येतो आणि त्यातच प्रिया गाणं म्हणायला लागते, कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. सेलिब्रेशन करताय ना, कसलं? प्रतिमा परत आल्याचं की सायली जिवंत राहिल्याचं? असं म्हणत प्रिया सांगते, तुमच्याच्यानी काही होणार नाहीये. एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती ती सुद्धा तुम्हाला काही धड करता आली नाही, म्हणजे काय म्हणावं काय तुम्हाला? या सगळ्यामध्ये तुमच्या माणसांना ना काहीतरी करायला पाहिजे. दरवेळेला ती एवढूशी सायली वाचते कशी, म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, असं म्हणत प्रिया चिडलेली असते. आणि एका बाईला मारायचं तुम्हाला काम दिलं, त्या बाईला पण तुम्हाला मारता नाही आलं. आता बाईला मारता नाही आलं ही वाक्य फक्त अस्मिता ऐकते. आणि काय गं तन्वी, कोणत्या बाईला मारायला सांगितलंस मला तरी सांग, असं म्हणत ती आता प्रियाला रंगे हात पकडते. प्रिया आता गडबडते, आणि काय बाईला मारायला? नाही ग, तू काहीतरी चुकीचं ऐकलंस. यावरती इकडे आता अस्मिता म्हणते, काय मी आणि चुकीचं? छे छे, मी बरोबरच ऐकलेलं आहे. प्रिया म्हणते, अगं नाही ग, बाई मारायला नाही, नाईट आऊट मारायला, म्हणजे नाईट मारायला. खरं सांगू का तर आमच्या ना असाइनमेंट बाकी आहेत, त्या असाइनमेंट बाकी असल्यामुळे आम्हाला रात्रभर जागून ती असाइनमेंट पूर्ण करायची आहे. त्या संदर्भात मी म्हणत होते की नाईट मारूया, असाइनमेंट पूर्ण करूया. अस्मिता म्हणते, अच्छा अच्छा, मला वाटलं बाईला मारायला, मला वाटलं तू कोणत्या तरी बाईला मारायला सांगितलेस आणि मला माहीतच नाही की आमच्या घरामध्ये एक बाई मारणार मारणारी बाई राहते म्हणून. असं म्हणत अस्मिता आता वेडेपणाची हद्दच गाठत असते. आपण जे ऐकलंय ते कानावरती विश्वास न ठेवता प्रिया लगेच बोलली नाईट मारायला तर नाईट मारायला म्हणत त्याच्यावरती जोक करत असते. इकडे तोपर्यंत अर्जुनने टिफिन खोललेला असतो आणि तो सायलीला भरवत असतो. सायली हाताने खाण्यासाठी हात पुढे करते आणि अर्जुन चमचाचा घास पुढे करतो. सायलीला थोडंसं ऑकवर्ड वाटतं पण थोड्याच वेळापुरतं. मग अर्जुनने दिलेला चमच्याचा घास सायली एकदा अचूक खाते. अर्जुन तिला भरवत असतो आणि अर्जुन थोडासा मनातनं घाबरलेला असतो. अर्जुन विचार करतो, आत्ता जर का यांनी विषय काढला की काय झालं होतं म्हणजे या सगळ्यामध्ये मगाच्या प्रश्नाचं उत्तर मागितलं तर की मी शुद्धीत नसते आले तर मी काय उत्तर देऊ, माझ्या भावना व्यक्त करू का? आणि इकडे सायली विचार करत असते, सायली तू काहीतरी चुकीचा विचार करतेस, अर्जुन सर हे सगळं करतायत ना, ही काळजी, हे आपुलकी, हे सगळं ते माणुसकी पोटी करतायत, तू या सगळ्याला प्रेम नको समजूस आणि या सगळ्यामध्ये अडकू नकोस, उगाचच तुझ्या भावना समोर आल्या तर सगळा गोंधळ होईल. असं म्हणत दोघंही जण आपल्या मनात असलेली प्रेमाची भावना आपल्याच मनात दाबून ठेवत आता मात्र या सगळ्यामध्ये काहीच न बोलण्याचा निर्णय घेतात. मग आता सायलीचं खाऊन झाल्यावरती अर्जुन तिला पाणी वगैरे देत असतो. हे सगळं बाहेरून पाहत आता कुसुम आणि प्रतिमा असतात. प्रतिमाच्या चेहऱ्यावरती गोड हसू असतं. सायली अर्जुनचं हे नातं बघून प्रतिमाला खूप छान वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता कुसुम विचार करत असते, अर्जुन सरांच्या या अशा वागण्यामुळे सायली अधिकच या सगळ्यामध्ये अडकत जाईल आणि अर्जुन सरांच्या प्रेमामध्ये पडेल. सायलीला सावरायला पाहिजे, नाहीतर ना या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता प्रतिमाला सायली अर्जुनवरती प्रेम करते हे सायलीनेच तिच्यासोबत कबूल केलेलं असतं आणि त्याचमुळे जर अर्जुन आता अजूनच हे असं चांगलं वागला तर सायलीला या सगळ्यातून बाहेर पडणं खूप कठीण आहे हे तिला माहिती असतं. मग आता खाऊन झाल्यावरती अर्जुन सायलीला थोडा वेळ आराम करायला सांगतो. तुम्ही थोडा वेळ झोपा असं म्हणत तो बेड पूर्ण खाली फ्लॅट करतो आणि सायलीला झोपायला सांगतो आणि एकटक तिच्याकडे पाहतच बसतो. सायली बरी झाल्यामुळे सगळ्यात जास्त आनंद अर्जुनला झालेला असतो. अर्जुन तिच्याकडे पाहत असतो. त्याच वेळेला पाहता पाहता रात्रभर जागरण केल्यामुळे अर्जुनला पण झोप येते आणि सायली पण झोपते. अर्जुन तिच्या बाजूलाच डोकं ठेवून झोपी जातो. तोपर्यंत महिपतीचा माणूस जो प्रतिमाला मारण्यामध्ये असमर्थ ठरलेला असतो तो आता महिपतीकडे तोंड दाखवायला येतो आणि इथेच चुकतो. महिपती त्याचा गळा धरतो. काय रे, एवढ्याशा चिंट्याशा बारक्याशा पोरीला मारायला सांगितलं तेवढं पण तुला जमलं नाही रे. महिपतचे गुंड म्हणत ना स्वतःला. अरे किती वेळा फेल होऊन परत याल. किडनॅप करताना तिला सांगितलं होतं राजस्थानला सोडा, तेव्हा सुद्धा नाही सोडलं. मागच्या वेळेला तेव्हा पण नीट नाही मारलं आणि आत्ता पण आत्ता पण त्या प्रतिमाला सांगितलं होतं की गायब करा, तिचा तो जीव किती, आणि प्रतिमाला तुम्हाला गायब पण नाही करता आलं, म्हणजे तुमचं काय करावं मला काही कळतच नाहीये. असं म्हणत तिला मारलं नाही तर तुलाच ना मारून टाकतो असं म्हणत चाकू घेऊन त्या माणसावरती हल्ला करणार. तितक्यात तिथे साक्षी येते, अण्णा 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 ऐका, अण्णा ऐका, एक करताना एक करू नका, याला मारून तुम्हाला काय मिळणार आहे, अण्णा ऐका असं म्हणत ती आता महिपतला शांत राहायला सांगत असते. पण ऑलरेडी महिपतला साक्षीवरती राग आलेला असतो, कारण साक्षीने त्याला डिवचलेलं असतं. काही बाई बोलून साक्षीने त्याला डिवचल्यामुळे आता मात्र तो चिडतो आणि तिलाच चाकू दाखवतो, तू बाजूला हो. आता आपल्यासमोर चाकू बघितल्यावरती साक्षी तरी पण म्हणते, अण्णा रागावरती कंट्रोल करा, अण्णा रागावरती कंट्रोल करा. पण अण्णा रागावरती कंट्रोल न करता साक्षीच्या दिशेने चाकू आणतात आणि साक्षी हादरते. तू पहिली आत हो, तू पहिली आत हो, तुला काही मला बोलायचंच नाहीये, यापुढे एक शब्द माझ्यापुढे बोललीस ना तर खबरदार, असं म्हणत चिडलेला महिपती साक्षीकडे चाकू धरतो. साक्षी घाबरते. अण्णांचं हे रूप तिने आत्तापर्यंत कधीच पाहिलेलं नसतं आणि साक्षी आत निघून जाते. तोपर्यंत इकडे आता नागराज म्हणतो, महिपत सावर, महिपत सावर, त्याला काही करू नकोस, आपल्याच अंगाशी येईल. महिपत कुठला ऐकायला, मागचा मागचा पुढचा कोणताही विचार न करता महिपतने फटाफट फटाफट चाकूचे वार करत त्या माणसाला मारून टाकलेलं असतं आणि तो माणूस तिकडे रक्तबंबाळ पडतो. महिपतला याचं काही दुःख नसतं. तोपर्यंत इकडे आता आलेला असतो अश्विन. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून साक्षीला सायलीला डिस्चार्ज मिळतोय हे सगळं सांगण्यासाठी, पण दोघं जण झोपलेले बघून अश्विन विचार करतो, दमल्यामुळे दोघं जण झोपलेत पण आता निघायचं आहे म्हणजे अर्जुनला उठवायलाच पाहिजे. आणि तो म्हणतो, अर्जुन अर्जुन दादा चल ना, आपल्याला घरी जायचं आहे, सायली वहिनीला डिस्चार्ज मिळालेला आहे आणि आपल्याला आता घरी जायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ग्रेट न्यूज, आता आपण लवकरच निघूया. यावरती अश्विन म्हणतो हो. आणि यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा आणि डॅडा वगैरे. यावरती आता इकडे अश्विन सांगतो की ते सगळेजण घरी गेलेत सायली वहिनीच्या आगमनाची स्वागताची तयारी करण्यासाठी, तर तू सायली वहिनीला उठव, तिला तयार कर आणि चल आपण निघूया. यावरती अर्जुन म्हणतो हो तू हो पुढे, मी सायलीला उठवतो. मग अर्जुन सायलीच्या डोक्यावरती प्रेमाने हात ठेवतो. दुसऱ्या क्षणाला त्याला कळतं की नाही आपण सायलीला असं उठवणं चुकीचं आहे. मग तो हाताला हात लावून म्हणतो, सायली सायली उठा, आपल्याला घरी जायचं आहे. सायली म्हणते काय? यावरती अर्जुन म्हणतो तुम्हाला डिस्चार्ज मिळालेला आहे आणि आपल्याला घरी जायचं आहे. आता मात्र घरी खरी धमाल येणार असते. सायलीचं ॲक्सिडेंट नंतर एक वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळणार असतं. फायनली अर्जुन आणि सायली सगळेजण घरी येतात. घरी मात्र सायलीच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली असते. प्रतिमा, कल्पना, पूर्णाजी, विमल सगळ्यांनी छानपैकी तयारी केलेली असते. आणि आता इकडे पूर्णाजी आरती करण्यासाठी येते. पूर्णाजी, कुसुम, प्रतिमा आत, तर इकडे कल्पना तिला घेऊन घरात येते आणि छानपैकी सायलीचं औक्षण केलं जातं. सायलीचं औक्षण करून तिला आत घेतलं जातं. सायलीचा पुनर्जन्म झालेला असतो आणि सायली आत येते. प्रतिमा लपून छपून सगळं पाहत असते आणि सायलीला पाहताना तिला एक आपुलकी, प्रेम, माया ही भावना एकदम ओतप्रोत होऊन येत असते. प्रतिमा खूपच खुश होते आणि आता सायलीकडे एकटक पाहतच बसते. तोपर्यंत आता मात्र इकडे सगळेजण सायलीकडे पाहायला लागतात. आता सायलीच्या समोर असतो तो म्हणजे खूप मोठा प्रश्न, प्रियाला धडा शिकवायचा. आता ह्या प्रियाला धडा शिकवण्यासाठी सायली सज्ज झालेली असते. सायलीला आतमध्ये घेतल्यावरती मग मात्र सायली अगदी तोफेच्या तोंडी प्रियाला द्यावी तशी सुटते आणि सायली प्रियाला म्हणते, मी आत्तापर्यंत तुला नीच, कपटी इतकंच समजत होते, पण तू कोणाचा जीव घेऊ शकशील या गोष्टीवरती माझा कधी विश्वास नव्हता. त्यावेळेला मी खाली पडले होते, पण मला वाचवण्याची तुला संधी होती.
जरी तू मला धक्का चुकून दिला असलास तरीसुद्धा मी खाली पडताना तुला दिसत होते आणि या सगळ्यामध्ये तू मला वाचवू शकत होती, पण तू काय केलंस? मी तू ज्या वेळेला मी खाली पडत होते बघत बसलीस आणि आता आता तेच मी करणार असं म्हणत ती आता तिला धक्का देते. धक्का देऊन तिला आता खाली पाडते. खाली पाडता पाडता तिचा हातसुद्धा वरती धरून ठेवते. प्रियाला तर ब्रह्मांड आठवतं. प्रियाला आपण आता मरणार की काय अशी आता भावना यायला लागते, पण दुसऱ्या क्षणाला सायली तिला वाचवते आणि आता या सगळ्यामध्ये सायली तिला खेचते. प्रियाला सगळं जग दिसलेलं असतं, आपलं मरण दिसलेलं असतं आणि प्रिया चांगलीच भांबावते. सायलीने परत येत तडकी फड प्रियाला तिची लायकी दाखवलेली असते आणि कशा पद्धतीने तू माझ्याशी हे वागलीस ते तुझ्यासोबत कधीही वागू शकते असं सांगितलेलं असतं. आता सगळ्यांच्या समोर प्रियाचा हा खरा चेहरा आल्यावरती आता प्रियाला काय शिक्षा मिळणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.